आत्ताच्या काळात कसं आहे, जर समजा एखाद्या वाईट परिस्थिती आली, अति वाईट परिस्थिती आली, तर त्याला हसतेत लोक, पण कोण मदत करीत नाही. ह्याच्यावरूनच घ्या ना, आता एखादं समजा मेलं तर त्याच्या मागं जाते, तू पुढं हो, तू पुढं हो, आम्ही मागून येतो. आणि एखाद्याचं काय लग्न बिग्न काय असेल तर तिथं त्या नवरदेवाच्या पुढं नाचतात, बरोबर का नाही? तर कसं आहे, वेळ प्रसंगी कुणी कुणाच्या उपयोगीला पडत नाही, कोणच मदत करीत नाही कोणाला. एखादं लई खचून चाललं ना तर त्याला मदत करायचं बाजूलाच राहिलं, पण हसतेत त्याच्यावर. त्यामुळं आत्ता जरा लाईट गेली होती, आत्ताच लाईट आली, म्हणलं बघावं तरी हे काहीतरी. तर कसं आहे, एखाद्याला वेळ प्रसंगी कधी बी जो मदत करीन, तुकाराम महाराज सांगून गेलेत, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, असं तुकाराम महाराजांनी सांगितलंय. पण ते कोणच घेत नाही हो आता. तर ते कसं आहे, एखादं समोर जर काही झालं तर त्याला मदत करायला पाहिजे. देवाधिकाच्या किती होऊन गेले. एकनाथ महाराजांनी रामेश्वरवरून कावड आणली होती पाण्याची, आणि मधीच रस्त्यात गाढवात त्यांना देव दिसला. हे तर माणसात दिसेना. विचार करा तुम्ही, माणसात देव दिसेना इथं, त्यांना गाढवात दिसला होता. त्यांनी गाढवात एक कावडीत पाणी आणलेलं ते पाजलं त्या गाढवाला. मग बघा तुम्ही, मग ते मेंढरा काय ते दादा कोंडक्याने गाणं हे केलेलं आहे का नाही, माणसा परास मेंढरं बरी, तसं हे गाढवं बरी नाथ महाराजांनी सांगून दिले. तर असं आहे, एकमेकाला मदत केली पाहिजे. किती बी गरीब माणूस असला तर त्याला मदत केली पाहिजे. काही एखाद्या वेळ आली तर तिथं वेळ प्रसंगी हे केलं पाहिजे, पण तसं नाही, कोणीच विचार करीत नाही. तर व्हिडिओ बघत जावा शेवटपर्यंत ह्या आजीचा, आणि ते काय म्हणतात ते की लाईक करीत जावा, की काय करायचं ते करीत जावा. मला सगळं सांगता येत नाही, ते करीत जावा तेवढं. साधी आजी आहे, करीत जावा.